आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
सगळ्यात प्रथम तर मी सर्व पत्रकार बंधूंना आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सर्व मी खूप खूप धन्यवाद देतो की आपण लोकांनी प्रथम राजे रघुजी महाराज, हिंदवी स्वराज्याचे विस्तारक, नागपूर राज्याचे संस्थापक रघुजी महाराज प्रथम यांची जी तलवार लंडनला साठी लिलावासाठी आली, त्यासाठी आपण सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनी फार मोठं योगदान दिलं. त्यासाठी आपण जे प्रयत्न आपण आपल्या माध्यमातून आपण केले त्याला एक यश आलं. ते आपल्यासाठी सर्वांसाठी, महाराष्ट्रासाठी, नागपूरसाठी फार अभिमानाची बाब आहे. परवा हे सर्व चालू असताना आम्ही महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री साहेबांना, सांस्कृतिक मंत्री शेलार साहेबांना आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना, गृहमंत्री जे शहा साहेबांना आम्ही पत्राद्वारे विनंती केली होती, या ऑक्शनमध्ये आपण भाग घेऊन या ह्याला कशा प्रकारे आपल्या इथं आणता येते यासाठी आपण हे प्रयत्न करावे. आणि त्यांनी रात्री 1 वाजता मुख्यमंत्री 1 वाजून 50 मिनिटांनी रात्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यासाठी आम्हाला होकार दिला की आपण ही आणू आणि तेव्हा आम्ही निश्चित झालो. पण तरी आपल्याकडनं ह्यासाठी आपण बेटिंगला तिथं भाग घेतला होता आणि आपल्याकडनं बी त्यामध्ये दोन लोक आपण उतरवले होते आणि ती बेटिंग चालू होती. कारण की काय शासनाची काही अडचण आल्यामुळे एक प्रायव्हेट म्हणजे माणसामार्फत तिथं बेटिंग झाल्यामुळं आम्हाला बी थोडंसं भ्रमित होतो आम्ही की शासन उतरलेलं आहे की नाही. त्यामुळं आमचे लोक त्या बेटिंगमध्ये सुरूपासनं आपले सुरू झाले होते आणि नंतर शासना आम्हाला माहिती पडली की शासन बी यामध्ये उतरल्या कमी 35 लाखापर्यंतची बोली आपल्याकडनं बी गेली आणि त्यानंतर आपल्याला माहिती पडली की शासनामार्फत तिथं उतरल्या गेले आणि आपण तिथं स्टॉप झालो. कारण की आपण बोली लावली बी असती आणि शासनाने आपल्याच दोघांमध्ये कॉम्पिटिशन तिथं होत होती आणि नंतर आणण्याच्या सर्व विधी याला आपल्याला प्रायव्हेट बेसवर खूप वेळ लागला असता आणि शासनामार्फत हे लवकर होईल यासाठी मग आम्ही तिथं स्टॉप झालो. कारण की आपल्या निवेदनावर शासनाने, महाराष्ट्र सरकारने याचा पुढाकार घेतला, त्यामुळं आपल्याला तिथं थांबणं आवश्यक होतं. मी सगळ्यात पहिले तर मुख्यमंत्री साहेब, शेलार साहेब, पंतप्रधान मोदी साहेब, अमित शहा साहेब यांना खूप खूप धन्यवाद देतो. त्यांनी फार शॉर्ट नोटीसवर, म्हणजे वेळ फार कमी होता आणि त्या एवढ्या शॉर्ट नोटीसवर त्यांनी भाग घेऊन ही आपली ऐतिहासिक धरोहर ही आपल्या महाराष्ट्रामध्ये आणली, तर त्यासाठी सर्वप्रथम मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्याला यातच आहे, मागच्या याच्यामध्ये आपण आपल्या माध्यमातून 2-3 दिवसापूर्वी या तलवारीबद्दल आपण मीडियामध्ये सगळी माहिती दिली आणि ही तलवार आपल्या इथे येणं फार गरजेचं होतं, कारण की आपण जो बघतो सर्व ऐतिहासिक वस्तू या मौल्यवान धरोहर या सर्व काही कोणत्या ना कोणत्या कारणाने या आपल्या देशाच्या बाहेर गेलेल्या आहेत आणि ते आपलं ऐतिहासिक महत्त्व हे आता आपल्याला कायम ठेवणे महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं हा आपण फार धडाडीने हिरिरीने याच्या मागं आपण लागलो होतो. जर आपल्याला वेळ अजून जास्ती असता मला वाटते अजून आपण चांगला रिझल्ट याच्यामध्ये आला असता, कमी याच्यामध्ये आपल्याकडे आली असती, पण तरी आपल्याकडे वस्तू आलेली आहे. लवकरच सरकारद्वारे आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या दर्शनासाठी लवकरात लवकर येणार आहे. मी तशा शुभेच्छा मुख्यमंत्री साहेब शेलार साहेब, पंतप्रधान साहेब आणि शाह साहेबांना कालच रात्री लगेच शुभेच्छा मी पाठवलेल्या आहेत. आणि ही वस्तू आपल्याजवळ लवकरात लवकर ही ऐतिहासिक तलवार ही धरोहर आपल्याकडे येईल याबद्दल आता आपलं सगळं म्हणजे आपण निश्चित झालेलं आहोत हे विशेष.
सरकारी काम आणि 6 महिने थांब अशी प्रत आहे, परंतु यावेळेस युद्ध पातळीवर चक्र हलली आणि काही तासात महाराष्ट्र सरकार उतरलं. कुणाला योगदान देणार जास्त या सगळ्यांचं?
या सगळ्यासाठी योगदान खरं म्हटलं रे महाराष्ट्र आपल्या मुख्यमंत्री साहेबांना आणि सांस्कृतिक मंत्री शेलार साहेबांना मी याचं खूप जास्ती श्रेय देतो, कारण की ह्यांनी मनावर घेतलं आणि त्यासाठी मग काय शासनाकडनं अगर आमच्या सेंट्रलमधनं काही त्यांना विचारायचं असलं तर पंतप्रधान साहेब आणि शाह साहेबांना बी आपण या संदर्भात हे केलं होतं. पण इनिशिएट घेतला की रात्री लगेच 1 वाजून 50 मिनिटांनी, म्हणजे 3 वाजता तो ऑप्शन, आदल्या दिवशी रात्री म्हणजे 1 वाजून 50 मिनिटांनी मला त्यांचा होकार येणं मुख्यमंत्र्यांचं, म्हणजे आम्ही म्हणू शकतो की फार युद्ध पातळीवर त्यांनी हे काम केलं, कारण त्यांना ते सर्व माहिती करून, कारण तिथपर्यंत ते बेटमध्ये उतरलेच नव्हते, ते रात्री बेटमध्ये उतरले आणि सर्व माहिती करून ते बेटमध्ये उतरले आणि ते त्यांनी युद्ध पातळीवर ते काम केलं. म्हणून आम्ही सरकारचं तर या भोसले राजपरिवाराकडे आम्ही खूप खूप आभार अशी व्यक्त करतो आहे. आणि आपण आपल्याकडनं या ह्याच्यामध्ये आम्ही 2 जण आपल्याकडून उतरले होते, आमचे सहकारी, आमचे चांगले मित्र अशोक सिंग ठाकूर आपल्याला परिचित असतील, ते नागपूरमध्ये पेंटिंग आणि ह्याच्यावर काम करतात. अशोक सिंग ठाकूरांचे जे तिथं भाचे आहेत नॉटिंगमला, त्यांनी अंकुर सिंग यांनी आपल्या वतीने तिथं भाग घेतला होता, त्यांची भेट चालू होती. तिथून आपले सावंत साहेब, इंद्रजीत सावंत साहेब यांनी आमच्या वतीने पुन्हा आम्ही त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी बी त्या ठिकाणी आपला एक माणूस, त्यांचं नाव प्रशांत हा मंदार कदम यांना त्यांनी उतरवलं होतं. या दोन बेट्स आपल्याकडनं बेटिंग चालू होती. एक तिसरी बेटिंग होती 14 लाखापर्यंत आपल्याकडनं, म्हणजे 3 वाजायच्या पहिले जी बेट झाली ती 14 लाखापर्यंत, म्हणजे जी प्राइस त्यांनी ठेवली होती 7,97,000ची, ती होता होता 14 लाखापर्यंत 3 वाजता गेली. 3ला जेव्हा ती ओपन झाली तर 14 लाखापासून बोली झाली आणि त्यामध्ये मग आपलं महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं मी एक व्यक्ती तिथं उतरले आणि मग ती बोली चालत आली. आम्ही इंद्र सावंतांच्या आम्ही टचमध्ये होतो. थोडा वेळ आमचा म्हणजे आमचे जे तिथं महेंद्र सिंग होते त्यांच्याशी आमचा कॉन्टॅक्ट काही थोडा वेळासाठी थोडा राहून गेला होता. मग आम्ही कन्फ्यूज झालो, तिथली बेटिंग त्यांनी स्टॉप केली का काय. म्हणून इंद्रजी सावंतांच्या मार्फत आम्ही ती बेटिंग चालू ठेवली होती. 15 लाखापर्यंत आमची ती बेटिंग तिथून गेली होती. पण तिथून आम्हाला कळलं की आपली तिथून बी बेट चालू आहे. मग आम्ही थांबवली, कारण आपल्या आपल्या आपसामध्येच त्याचं नको, मग आम्ही ती थांबवली आणि मग शासन बी त्याच्यामध्ये आलं. पण ते आम्हाला उशिरा कळलं, नाही तर आम्ही आमचे दुसरे मंडळातून त्यांना बी आम्ही थांबून दिलं असतं. पण शासन आम्हाला थोडं लेट कळलं आणि प्रायव्हेट व्यक्ती उतरला होता आणि त्यामुळे ही भेट आज 47,15,000मध्ये
ही समन्वयाचा अभाव राहिल्यामुळे ही तलवार जी आहे ती महाराष्ट्रात येणार, महाराष्ट्र सरकार कदाचित संग्रहालयात ठेवण्याची शक्यता आहे.
एक प्रश्न.
तुमची काय मनीषा आहे की तुम्हाला काय वाटतं?
सर्वप्रथम तर आपल्या महाराष्ट्रात आली हे आपल्यासाठी सर्वांसाठी भूषणाचे आहे. आता आमचा प्रयत्न राहील की आम्ही सरकारशी बोलू या संदर्भात, मुख्यमंत्र्यांची मी भेट घेणार आहे, सांस्कृतिक मंत्र्यांची भेट घेऊन या संदर्भात चर्चा करणार आहे. पत्रामध्ये मी तसं कळवलं होतं की आपल्यामार्फत जी भेटिंग होईल, जी बी प्राईस कॉस्ट होईल ती आम्ही द्यायला तयार आहे आणि आमच्या घराण्यामध्ये यावी अशाबद्दल मी बोललो होतो. तरी आता आम्ही प्रत्यक्ष भेटून चर्चा करू, त्याच्यावर आमचा प्रयत्न राहील, आमची मागणी राहील शासनाला की आमच्या राजवाड्यामध्ये ती आमच्याकडे आली पाहिजे. आणि मग शासन जसं जसं आम्हाला म्हणेल की इथं आपण प्रदर्शनी करायची आहे त्याप्रमाणे आपण ते कार्य करू, त्याची चर्चा करून जे बी काही निर्णय होईल तो आपल्याला आपल्या समक्ष
ही तलवार तिकडे कशी पोहोचली याबद्दल?
याच्याबद्दल मी आपल्याला मागे सांगितलं होतं की आमचे आप्पासाहेब महाराज मुधोजी राजे द्वितीय यांनी ब्रिटिशांशी लढा केला होता 1817 ते 1818 पर्यंत आणि त्या लढ्यामध्ये 1817मध्ये आपण जिंकलो होतो, पण 1818मध्ये नागपूरकर भोसले हारले आणि त्यानंतर एवढी मोठी लढा होता की ब्रिटिशांना हा महाल होता म्हणून याला महाल म्हणतात. हा 6 महिने पेटला ब्रिटिशांच्या ह्याच्यामुळे, 6 महिना वाडा जळला, हा रिमेनिंग पार्ट आहे त्या वाड्याचा. आणि त्यानंतर त्यांना एवढा रोष होता की आमचे जे महाराज होते ते ना पुत्र नव्हता, मग त्यांनी ह्या गादीला जिंकल्यानंतर त्यांनी घोषित केलं की ह्या खालसा झाली म्हणून. त्यानंतर तिथल्या काही लोकांनी आणि आमच्या महाराणी बाकाबाई साहेबांनी त्यावेळेस खूप प्रयत्न केले आणि मग एक दत्तक याची मंजुरी झाली आणि मग या घरच्या मुलीचा मुलगा या गादीवर आले आणि तेव्हापासून ही गादी पुन्हा ती सुरू झालेली आहे. आणि त्या अप्पासाहेब महाराजांनी युद्ध केल्यानंतर जी लूट केली त्या लोकांनी, एकदा लूट केली ती लढाई झाल्यानंतर, पण त्या लोकांना वाटलं की आता दत्तक मुलगा आल्यानंतर पुन्हा फार मोठ्या प्रमाणात आपल्यावर हे होऊ शकते, कारण की नागपूरचं राज्य हे 2,17,536 स्क्वेअर किलोमीटर एवढं मोठं राज्य होतं. सगळ्यात मोठं राज्य असल्यामुळं त्यांना भीती होती की विविध ठिकाणी हे होईल, म्हणून त्यांनी पुन्हा 1853 ते 1864 मध्ये 11 वर्ष नुसती लूट करत राहिले नागपूरची. आणि त्या लूटमध्ये स्त्रीधनपासनं दुसरे खजिना बी अजून वाचलेला खजिना घेऊन गेले. त्या खजिन्यामध्ये तलवार त्यावेळेस गेली असावी. तेव्हा काही अधिकारी असे होते त्यांच्यामध्ये की आपल्या अधिकाऱ्याला खुश करण्यासाठी ते एखादी वस्तू आपली चोरून घ्यायचे किंवा लपून छपून घेऊन जायचे आणि त्या ठिकाणी ते आपल्या ह्याच्याची भेट द्यायचे. अशा ह्याच्यामध्ये मी ती तलवार गेली असावी सांगतो.
साहेब, कुठेतरी समन्वयामुळे याची किंमत वाढलेली आहे, त्यामुळे पुढची भूमिका काय? आता सरकार जर त्याला पुढे संग्रहालयात ठेवणार असेल तर तुम्ही ते पुन्हा पैसे मोजून ते घेण्याच्या तयारीत आहे की किंवा त्यांना मान्य करणार आहे त्या किमतीत?
नाही, कसं आहे, सरकारने आता घेतलेली, आता लिलाव तर लागू शकत नाही, ही सरकार लिलाव लावू शकणार नाही. तर ही घेतली त्या किंमत, तेवढी किंमत तर द्यावी लागेल, प्रयत्न आहे आपला. आणि मला नाही वाटत की ते जास्ती पैसे घेऊन जर द्यायची असली तर सरकारने एवढी मेहनत केली तर जास्ती पैसे घेऊन आमच्या घराण्यात दिलं असं मला काही वाटत नाही. द्यायची असली तर त्याच प्राईजमध्ये आपल्याकडे येऊ शकते. कारण ही प्राईज झालेली आहे, पण आता आणण्यामध्ये ज्या ज्या फॉर्मॅलिटीज आहेत त्याच्यावर त्याची कॉस्टिंग अजून वाढणार आहे. ही कॉस्टिंग वाढल्यावरती किती होते आणि त्यानंतर ते आम्हाला ते देतात का, पहिले महत्वाचं आहे. प्रयत्न आमचा पुरा राहील, पण नाही आली तरी आमचा 100% प्रयत्न आम्ही करू की नाही हा शब्द नको, या घराण्यामध्ये ती धरोहर आली पाहिजे असा आमचा प्रयत्न राहील. आता भेटीनंतर जे बी काही त्या ठिकाणी निर्णय होतील ते आपल्या समक्ष मी
मालकी हक्क
तलवारीच्या स्वागतासाठी काही नियोजन?